आज या व्हिडिओमध्ये मी ब्लाउजची शिलाई किती घेते हे सांगणार आहे. हा साधा कॉटनचा पीस आहे. जेव्हा साडीचा पीस खराब येतो तेव्हा कॉटनचा पीस घेऊन मी साडीचा काठ असतो तो त्या कॉटनच्या पीसला जोडून ब्लाऊजवर डिझाईन करते. त्यातलीच ही एक प्रकारची डिझाईन आहे. कॉटनचा पीस असतो साधारण ऐंशी रुपये आणि मी ब्लाऊजची शिलाई घेते एकशे ऐंशी रुपये, म्हणजे टोटल दोनशे साठ रुपये शिलाई होते. या ब्लाऊजची शिलाई तीनशे पन्नास रुपये घेते. या ब्लाऊजची शिलाई तीनशे ऐंशी आहे. म्हणजे जेव्हा मी हाताच्या बाहीवर डिझाईन करते तेव्हा चाळीस रुपये एक्स्ट्रा घेते, म्हणजे तीनशे चाळीस प्लस चाळीस तीनशे ऐंशी रुपये घेते. आता हा बोट नेक आणि मागील बाजूला पोटली बटन केलेला आणि बाहीवर हाताच्या डिझाईन केलेला ब्लाऊज आहे. याची शिलाई मी तीनशे चाळीस प्लस हाताची डिझाईन म्हणजे बाहीची डिझाईन चाळीस रुपये प्लस त्यामध्ये मी त्या ब्लाऊजमध्ये कप्स वापरलेले आहेत आणि कप्सची शिलाई ऐंशी रुपये, असं करून मी टोटल चारशे वीस रुपये ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. या ब्लाऊजची शिलाई मी दोनशे चाळीस रुपये घेतलेली आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे. या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे पन्नास रुपये घेतलेली आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे आणि याच्या पुढील साईडला मी बटन लावलेले आहेत. या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे पन्नासच घेतलेली आहे. ही शंकरपाळ्यासारखी डिझाईन करून मी मागील साईडला जोडलेली आहे. आणि हा ब्लाऊजसुद्धा कटोरी ब्लाऊज आहे. हा घातल्यानंतर असा आहे ब्लाऊज. याची शिलाईसुद्धा मी तेवढीच तीनशे पन्नास घेतलेली आहे. हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे आणि मागील साईडने हा अशा प्रकारे एकदम छान अशी डिझाईन आहे. आता सिंपल ब्लाऊज आहे, त्याला मी माझ्याकडचं अस्तर घालून हा सिंपल कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे आणि याची शिलाई मी एकशे नव्वद रुपये घेतलेली आहे. हा सुद्धा सिंपल मागील बाजूला फक्त गोल गळ्याला लेस लावून आणि पुढील साईडने कटोरी ब्लाऊज आहे. याची शिलाई मी दोनशे घेतलेली आहे. आता हा रेडीमेड जेव्हा ब्लाऊज येतो तेव्हा त्याला पूर्ण अशी अरीवर्क केलेलं नसतं, त्याला मी एकदम बॉटमच्या साईडने हाताने अरीवर्क करून खडे जोडलेले आहेत आणि याला करायला मला एक दिवस लागला. आणि हा पुढील बाजूने कटोरी ब्लाऊज आहे.
घातल्यानंतर हा ब्लाऊज असा दिसतो. याचं फिटिंग वगैरे एकदम परफेक्ट आलेलं आहे. हा साधारण बोटनेकसारखा ब्लाऊज आहे. याची बॉटमची अरीवर्क आणि तिथे मी बॉटमला चार फुलं बनवलेली आहेत आणि याची शिलाई म्हणजे अस्तर घालून शिलाई टोटल मी चारशे रुपये शिलाई घेतलेली आहे. या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे पन्नास रुपये घेतलेली आहे. या ब्लाऊजची बाही कोपरा एवढी नसून कोपरापेक्षा जरा मोठी आहे. ही बघा, म्हणजे साधारण चौदा इंचाची मी बाही कटिंग केलेली आहे. याची शिलाई मी तीनशे सत्तर रुपये घेतलेली आहे. आता हा पण जेव्हा साडीचा पीस खराब येतो म्हणजे झिरझिरणारा असतो तेव्हा मी विकत कॉटनचं ब्लाऊज पीस आणते. म्हणजे साधारण ऐंशी रुपयापर्यंत ब्लाऊज पीस असतं आणि ही सिंपल नुसती लेस लावलेली आहे आणि हाताला काठ जोडलेला आहे. म्हणजे टोटल एकशे पन्नास रुपये आणि ब्लाऊज पीसचे ऐंशी रुपये असं टोटल मी दोनशे तीस रुपये शिलाई घेतलेली आहे. ही पण आतासारखीच सेम डिझाईन आहे, फक्त याच्या बाहीला, हाताच्या बाहीला ही मी फुगीर डिझाईन केलेली आहे. म्हणजेच तीनशे पन्नास आणि हाताच्या बाहीचे एक्स्ट्रा चाळीस म्हणजे टोटल तीनशे नव्वद या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे. हा सुद्धा साडीचा काठ कॉटनच्या ब्लाऊजला जोडून ही मी डिझाईन केलेली आहे. याच्या पण ब्लाऊज पीसची शिलाई, ब्लाऊज पीस ऐंशी रुपये आणि ब्लाऊजची शिलाई एकशे ऐंशी रुपये, टोटल मी दोनशे साठ रुपये शिलाई घेतलेली आहे. या ब्लाऊज पीसला मागील गळा चौकोनी आणि चौकोनी गळ्यावर काठ जोडून मी मागील बाजूला डिझाईन केलेली आहे. या ब्लाऊजची शिलाई मी टोटल तीनशे वीस रुपये घेतलेली आहे. या ब्लाऊजची शिलाई मी टोटल दोनशे ऐंशी रुपये घेतलेली आहे. या ब्लाऊजची शिलाई तीनशे चाळीस रुपये घेतलेली आहे.